हे हॅलो, सानू चालली मामाच्या गावाला. सानू आवरून घे पटकन, चल. आवरलंय का तुझं? मम्मीला गन पावडर करून दे. ते बघ, असं नाही करायचं. चला.
मी मी गावात चालले फट्टे द्यायला.
सानू चालली मामाच्या गावाला. बाय बाय कर, bye bye.
Bye bye.
Bye bye, मी चालले मामाच्या गावाला.
मी चालले मामाच्या गावाला.
सानूची मम्मी पण चालली मामाच्या गावाला. सगळे चालले मामाच्या गावाला.
मामी पण सरळ चालले. मामी bye Bye bye.
Bye bye bye. Sanu कुठं चालली आहे?
गावाला.
कुठं
आया.
कुठं चालली? कुठं चालली सानू?
मामाच्या गावाला.
मला चालली. बस आली बरं का सानूची. कोणती बस आहे? नाही ना, चोपडा तळेगाव ही नाही जात, ही दुसरी बस आली है ना सानू? सानू किती गर्दी आहे बापरे. आता आम्ही कसं जाणार आहे मामाच्या गावाला? बाबो किती गर्दी आहे आता. सानू पण कंटाळून जाणार आहे बरं का आता. गाणं म्हणती का सानू? कोणतं गाणं म्हणती? सुंदरी सुंदरी तुझं नाव काय ग, तुझं गाव काय ग म्हणती का गाणं? डान्स करते का? हा सुंदरी.
सुंदरी सुंदर
हा असं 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 असं.
सुंदरी सुंदर सुंदर.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय ग, तुझं गाव काय हाय ग.